नमस्कार, माझं नाव रवी चौधरी, आजेगाव, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली, निस येथील निसर्गशाळेचा विद्यार्थी. निसर्गशाळा मागच्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मुलांच्या अंगी जाणीवा नेणिवा पेरण्याचं काम करत असते. असाच एक उपक्रम म्हणजे मातीचा गणपती. मातीचा गणपती हा उपक्रम निसर्गशाळा गेल्या आठ वर्षापासून राबवत आहे. या उपक्रमामध्ये मी सहभाग घेतला. त्यामध्ये मी माझ्या घरच्या घरी तयार केलेल्या रोपवाटिकेमध्ये मातीचा गणपती तयार करून मांडलेला आहे. त्याभोवती जी आहे ती फुलझाडांची, फळांची देखावा सादर केलेला आहे. त्याचबरोबर त्यासमोर गव्हाचे धान्यसुद्धा टाकलेले आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांच्या प्रतिकृती सादर केलेल्या आहे. तसेच याभोवती वेगवेगळ्या प्रकारचे पर्यावरण स्नेही संदेशसुद्धा लावलेले आहेत. एकंदरीत पाहता सर्व सजावट पर्यावरणपूरक आहे. अतिशय कमी खर्चामध्ये ही सजावट केलेली आहे आणि संपूर्ण इको फ्रेंडली आहे. एकंदरीत पाहता आपण दरवर्षी जो गणपती आणतो तो गणपती पी ओ पीचा किंवा चुन्याचा किंवा इतर गोष्टींपासून बनलेला असतो आणि तो गणपती आपण जेव्हा विसर्जित करतो त्यामुळे मोठ्या प्रमाणात जलप्रदूषण घडून येत आहे आणि त्याचबरोबर जे पाण्यामध्ये राहणारे जीव आहेत त्यांनासुद्धा त्यापासून धोका निर्माण होत आहे आणि पुरामुळे किंवा इतर कारणांमुळे त्या एका साईडला जाऊन पडत आहेत. नाल्यामध्ये इथं अस्वच्छ ठिकाणी जाऊन त्या मूर्त्या पडत आहे. बाप्पाची मोठ्या प्र प्रकारची अवहेलना सुद्धा होत आहे. या सर्व गोष्टी टाळण्याकरता आम्ही अनेक दिवसांपासून मातीचा गणपती संकल्पना राबवत आहोत. यामुळे क कोणत्याही प्रकारची निसर्गाची हानी होणार नाही, याउलट पर्यावरणाचं संवर्धन होईल. यामध्ये जो मातीचा गणपती आहे तो विसर्जनाच्या दिवशी कुंडीमध्ये विसर्जित करायचा आहे आणि त्यामध्ये बी किंवा रोपटं लावायचं आहे आणि ते नंतर रोपटं मोठं झाल्यानंतर गणपतीचं झाड म्हणून आपल्याला लावायचं आहे आणि ते गणपतीचं झाड म्हणून वाढवायचं आहे. यामुळे पर्यावरणाचं संवर्धन होईल. एकंदरीत आपण पाहू शकता सर्व सजावट जी आहे ती पर्यावरणपूरक केलेली आहे. हे गव्हाचं धान्य टाकलेलं आहे. त्याचबरोबर महाराजांच्या गडकिल्ल्यांचे प्रतिमा सुद्धा इथे आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देणारे फलक, वेगवेगळ्या प्रकारची ही रोपे आहेत, जसे जांबाचे आहे, बेलाचे, आंब्याचे, तसेच फुलांमध्ये जास्वंद, मोगरा. हा मातीचा गणपती आहे.
त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पर्यावरणाविषयीचा संदेश देणारा हा फोटो. वेगवेगळ्या पानांची, फुलांच्या रांगोळी, पर्यावरणाविषयीचे संदेश, महाराजांचे गडकिल्ले. एकंदरीत पाहता सर्व सजावट जी आहे ती पर्यावरणपूरक आहे. कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा किंवा पर्यावरणाला धोका पोहोचेल अशा गोष्टीचा वापर केलेला नाही. अतिशय कमी खर्चात ही सजावट केलेली आहे.